रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन मन प्रसन्न करणारा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, वारीला जाशील का, वारीला जाशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का. तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, वारीला जाशील का, वारीला जाशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का. पांडुरंग गेले जनाबाई घरी, पांडुरंग गेले जनाबाई घरी, तेथे काय ते दळण कांडण करी, तेथे काय ते दळण कांडण करी. अशा देवाला पाहशील का, अशा देवाला पाहशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का. तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, वारीला जाशील का, वारीला जाशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का. पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, तेथे काय ते मडकी घडवी, तेथे काय ते मडकी घडवी, अशा देवाला पाहशील का, अशा देवाला पाहशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का. तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, वारीला जाशील का, वारीला जाशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का, पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पांडुरंग गेले एकनाथा घरी, पांडुरंग गेले एकनाथा घरी, तिथं काय ते कावडीने पाणी भरी, तेथे काय ते कावडीने पाणी भरी. अशा देवाला पाहशील का? अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला जाशील का? वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला जाशील का? वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का?
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.